नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहत आहात sakalaam. 5 नोव्हेंबरला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री कोल्हापूरच्या दौऱ्यावर आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात ऊस दर आंदोलन पेट घेतलंय. जिल्हाधिकाऱ्यांच्या सोबत बैठक सुद्धा निष्फळ ठरलेली आहे. त्यातच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना ऊसाचा बुडखा दाखवण्याचा इशारा शेतकरी संघटनेने दिला आहे. त्यामुळं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या kolhapur दौऱ्यावर ऊस दराचं आणि बुडखा दाखवण्याच्या आंदोलनाचं सावट पडलंय. या दौऱ्यात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या पदरात काय टाकणार की नाही आणि या आंदोलनाची ती किती दखल घेत आहेत याकडं शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. ऊस दर हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. गेल्या 25 वर्षापासून ऊस दराची चळवळ ही सातत्यानं सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे यावेळी सुद्धा ऊस परिषद पार पडली आणि या ऊस परिषदेमध्ये ऊस दराबाबत 3751 रुपये दराची मागणी केली गेली. मात्र कालच्या बैठकीत शेतकरी संघटनांनी नेमकी काय भूमिका मांडलेली आहे ते आपण पाहूया.
हे बेकायदेशीररित्या चालू असणारे कारखाने कायदा हातात घेऊन आम्ही बंद पाडू, प्रशासनानं आमच्यामध्ये येऊ नये असा इशारा आम्ही दिलेला आहे. माझी पालकमंत्र्यांना, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, एक तर कायदेशीररित्या गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाचा RSF प्रमाणे हिशेब व्हायला पाहिजे होता, तो झालेला नाही. आमच्यावर कायदेशीररित्या साखर कारखान्याने संघटितरित्या अन्याय केलेला आहे. त्याचबरोबर यावर्षी तुटणाऱ्या ऊसाच्या बाबतीत तोडणी वाहतूक भरमसाठ वाढवून आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि काही कारखान्यांनी FRP निघत असताना सुद्धा पहिली उचल कमी देऊन आमच्यावर अन्याय केलेला आहे. याचा संदर्भातला ठोस निर्णय जर मुख्यमंत्र्यांनी नाही घेतला, मुख्यमंत्री जिल्ह्यामध्ये येत आहेत, त्यांना आम्ही जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही. एक सुद्धा कारखान्याचं धुराडं पेटवून देणार नाही जोपर्यंत मी आत्ता मुद्दे उपस्थित जे केलेले आहे त्याचा खुलासा होत नाही तोपर्यंत आम्ही होऊन देणार नाही. या बाबतीत आमचं सगळ्यांचं एकमत आहे.
ऊस दराबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार raju shetty यांच्यासह विविध शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीत ऊस दराच्या संदर्भात शेतकरी संघटनांच्या प्रतिनिधींनी तीव्र भावना व्यक्त केल्या. उशिरापर्यंत चाललेल्या बैठकीत ठोस असा कोणताही निर्णय झाला नाही. ज्या कारखान्यांनी अंतिम ऊस दरातील फरक दिलेला नाही त्यांच्यावर कारवाईची मागणीही या बैठकीत करण्यात आली.
ज्या साखर कारखान्यांनी थकीत FRP दिलेली नाही त्यांचा या वर्षीचा गाळप परवाना रद्द करावा अशी मागणी या बैठकीत raju shetti यांनी केली. तर गत वर्षीच्या गळीत हंगामातील 200 रुपये देण्याबाबत कारखान्यांनी काय कार्यवाही केली असा सवालही माजी खासदार raju shetti यांनी उपस्थित केलाय. कारखाने चालवायला जमत नसतील तर राजीनामे द्या, शेतकरी कारखाने चालवतील असा टोलाही यावेळी आंदोलन अंकुश संघटनेचे अध्यक्ष धनाजी चुडमुंगे यांनी या बैठकीत लगावला. साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक या बैठकीला उपस्थित होते. मात्र साखर कारखान्यांचे चेअरमन यांच्या उपस्थितीतच बैठक घ्या तरच ऊस दराचा प्रश्न सुटेल अशी मागणीही यावेळी धनाजी चुडमुंगे यांनी केली. आंदोलन अंकुश संघटना गेले सातत्यानं शेतकऱ्याचे प्रश्न मांडत असते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने यावर्षी 3751 रुपये पहिली उचल मागितलेली आहे. मात्र काही कारखान्यांनी 3400 ते 3450 रुपये दर जाहीर करून कारखाने सुरू केले. यामुळे आक्रमक झालेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह इतर शेतकरी संघटनांनी आंदोलन सुरू केलं आहे. FRPचे तुकडे करण्याचा अधिकार साखर कारखान्यांना कुणी दिला? FRP बाबत न्यायालयाचा निर्णय जर धाब्यावर बसवणार असतील तर आम्ही कायदा हातात घेऊ आणि बंदोबस्त करू. SP साहेब तुम्ही आमच्या नादी लागू नका असा इशाराही यावेळी माजी खासदार raju shetti यांनी दिला. साखर कारखानदार वटणीवर येणार नसतील तर उद्यापासून एकही साखर कारखाना सुरू करू देणार नाही अशी तंबीच त्यांनी व्यवस्थेला दिली. राजू शेट्टींनी आजपर्यंत ऊस दराबाबत जी आंदोलनं केलेली आहेत, त्यांनी ज्या पद्धतीने भूमिका घेतलेल्या आहेत, त्यामुळं उद्याच्या ऊसाचा बुडखा दाखवण्याच्या आंदोलनाकडे शेतकऱ्यांचं लक्ष वेधलेलं आहे. नेमकं हे आंदोलन कशा प्रकारे होईल याकडे संपूर्ण माध्यमांचं आणि जनतेचं लक्ष वेधलेलं आहे. तुर्तास एवढंच.